बऱ्याच आजारांवर गुणधर्म असलेला अतिशय पौष्टिक असा हा पाला वापरून आज आपण चवदार कमीत कमी साहित्यात धपाटे करणार आहोत. नेहमीची तर तुम्ही थालीपीठ किंवा धपाटे तर खातच असाल, पण आज जर आपण वेगळ्या पद्धतीत करणार आहोत. शेतामळ्यात किंवा रस्त्याच्या कडेला तुम्हाला हा पाला सहज मिळून जाईल. असं तर आपण हा पाला जास्त प्रमाणात खाल्ला सुद्धा जात नाही किंवा जेवणामध्ये आपला येत नाही. तर आज आपण ह्या पाला वापरून थालीपीठ करणार आहोत. अगदी चवदार होतात, अतिशय पौष्टिक असे आपले हे धपाटे होतात. आता हे पाल्याचे तर तुम्हाला पुढे फायदे सांगेलच मी, पण व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता तुम्हाला इथे धपाटे बघूनच तोंडाला पाणी सुटलं असेल, इतके हे चवदार होतात. चला मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा पाला तर तुम्ही बघितलाच असेल शेतामळ्यात किंवा रस्त्याच्या कडेला. मी पाला पाला म्हणते, पण कशाचा पाला हे तुम्हाला समजलं असेलच. तर हा पाला आहे शेवग्याचा पाला. म्हणजे आपण मोठी शेंग जी असते शेवग्याची ती खातो, तिचाच हा पाला आहे. त्याचे बरेच असे फायदे आहेत, तर काही जणांना ह्याचे फायदे माहीत नसतील. शेवग्याच्या पानामध्ये भरपूर प्रमाणात calcium, fibre, vitamin A, magnesium, potassium, जस्त, प्रथिने असे भरपूर प्रमाणात असतात. शरीरातील रक्ताची पातळी कंट्रोलमध्ये आणण्याचं काम करतं, वजन कमी होण्यास मदत होते, मेंदूच्या आरोग्यासाठी नेहमी चांगलंच असे ह्या शेवग्याच्या पाल्याचे फायदे आहेत. आता सांगावे तितके कमीच आहेत फायदे. आता इथं काही जणांना फायदे माहीत नसतील म्हणून थोडक्यात मी माहिती सांगितली, पण आता आपल्याला रेसिपीकडे वळायला हवं. तर बघा, इथं मी शेवग्याचा पाला घेतलेला आहे. तुम्हाला हा सहज कुठेही मिळून जाईल. त्याची फक्त आपल्याला पालं पालं घ्यायचे आहेत. बघा, इथं मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आता इथं मी एक वाटी भरून इतका पाला घेणार आहे आणि घेतलेला पाला हा स्वच्छ धुवून घेणार आहे. तर बघा, अशा पद्धतीने फक्त पाला पाला घेतलेला आहे. पाला आपल्याला चिरून किंवा कट करून घ्यायचा नाही, आपण हा पाला हाय असा वापरणार आहोत. आता घेतलेला पाला आपण बाजूला ठेवूयात आणि एक छोटंसं वाटण करूयात. त्यासाठी इथे मिक्सरचं भांडं घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 12 ते 15 लसणाच्या पाकळ्या, 4 ते 5 इतके हिरव्या मिरच्या, अर्धा चमच जिरे घातलेले आहेत आणि अर्धा चमचला थोडासा कमी इतका ओवा घातलेला आहे. मिक्सरला भरड असं वाटून घेतलेलं आहे, पण इथं मी आलं घालायला विसरले होते म्हणून आत्ता आलं घालत आहे. 1 इंच इतकं आलं घालून आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पाणी न घालता इथं आपण हे वाटण करून घेतलेलं आहे. केलेलं वाटण आता आपण बाजूला ठेवूयात. भाजणी न करता आपण धपाटे करत आहोत, तर त्यासाठी कुठली कुठली पिठं घ्यायची ते बघा. तर इथे एक भांडं घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा कप इतकं ज्वारीचं पीठ, अर्धा कप इतकं गव्हाचं पीठ, अर्धा कप इतकं बेसनचं पीठ आणि पाव कप इतकं बाजरीचं पीठ घातलेलं आहे. तुमच्याकडे ह्याच्यातलं कुठलंही एखादं पीठ नसेल ते नाही घातलं तरीसुद्धा चालेल, किंवा नाचणीचं पीठ असेल ते घातलं तरीसुद्धा चालेल.
आता बघा, आपण जे मिक्सरच्या भांड्यामध्ये केलेलं वाटण होतं का नाही ते घालून घ्यायचं आहे. मग याच्यामध्ये घालायचं एक पाव चम्मच इतकी हळद, अर्धा चम्मच इतके धणे, अर्धा चमच इतकं लाल तिखट, चवीप्रमाणे मीठ साधारण अर्धा चम्मच इतक्या, एक चम्मचभर तीळ, नंतर अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आणि बघा, जी शेवग्याची पालं होती का नाही ती स्वच्छ अशी धुवून ह्या चाळणीमध्ये पाणी निथळत ठेवली होती, ती पानं आपल्याला सगळी ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता आपण तेल घालूया. तर तेलाच्या किटलीमध्ये पळी असते का नाही ती एक पळी इतकी घातलेली आहे. जर पोहे खायच्या चमच्याने तेल घालत असेल तर 5 ते 6 चमचे इतकं तेल घाला. आता आपण सुरुवातीला हे सुके जिन्नस सगळे असे मिक्स करून घेणार आहोत. एकदम सुरुवातीला पाणी घालायची घाई करायची नाही. हे सगळे जिन्नस छान असे मिक्स झाले की मग आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ह्याच्यामध्ये छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ जास्त सैलसर नाही आणि जास्त घट्ट नाही असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथं बघा, मिक्सरच्याच भांड्यामध्ये आपलं वाटण केलं होतं का नाही त्याच्यामध्ये थोडंसं वाटण चिटकलेलं होतं, मग त्याच्यामध्येच पाणी घालून इथं पीठ मळत आहे. तर तुम्हाला एकूण सांगतेच पाणी आपल्याला किती लागलेलं आहे पीठ मळण्यासाठी. तर इथं मी धपाटे करत आहे. मग धपाट्यामध्ये शक्यतो करून कांदा जात नाही. थालीपीठं म्हणलं की ह्याच्यामध्ये बारीक चिरू कांदा घालायचा, मग ह्याला तुम्ही थालीपीठं म्हणू शकता. तर तुम्हाला जर इथं कांदा आवडत असेल ह्या थालीपीठमध्ये किंवा धपाट्यामध्ये तर तुम्ही बारीक चिरून अर्धी वाटी कांदा घालू शकता. इथं एकूण एवढं पीठ मळण्यासाठी मला अर्धा कप इतकंच पाणी लागलेलं आहे. बघा, छान असं आपलं इथं पीठ मळून झालेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवूयात आणि आपण एक 5 मिनटं भिजत ठेवूयात. ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याला जास्त पीठ भिजत ठेवायचं नाही, नाहीतर पीठ आपलं पातळसर होतं. आता धपाटे कसे करायचे बघा, इथं पोलीपाट घेतला आहे, त्याच्यावरती इथं रुमाल घ्यायचा आहे आपल्याला. रुमाल हा कॉटनचाच घ्यायचा आहे. रुमाल भिजवून घ्यायचा आहे, त्याच्यावरती पाणी घालून घ्यायचं आहे. आणि आपण जे थालीपीठचं किंवा धपाट्याचं पीठ मळलं का नाही त्यातला एक छोटासा गोळा घ्यायचा आहे. पुन्हा पीठ आपल्याला झाकून ठेवायचं आहे आणि बघा ह्याचा गोळा करून अशा प्रकारे आपल्याला हे धपाटे थापून घ्यायचं आहे. हात ओला करून घ्यायचा, म्हणजे हे पीठ आहे का नाही आपल्या हाताला चिटकत नाही आणि पुढे सुद्धा सरकलं जातं. आता तुम्हाला कितपत मोठा हा धपाटा हवा आहे, छोटा किंवा मोठ्या आकाराचा, तितपत तुम्ही गोळा घेऊन थापू शकता. तर इथं मी जास्त मोठा नाही आणि जास्त छोटा नाही अशा प्रमाणात हा धपाटा करून घेतलेला आहे. तर तसं बघायला गेलं तर पूर्वी जी आजी करायची ना ते असंच कांदा न घालता धपाटे करायचे, ते अगदी चवदार लागतात. थालीपीठ थापण्यासाठी जास्त सुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, पचक असं होतं तर थोडासाच हात ओलसर करायचा आहे आणि धपाटा थापून घ्यायचा आहे. नंतर आपल्याला इथं होलं करून घ्यायचे आहेत, म्हणजे धपाटा हा आपला छान असा भाजला जातो. ह्याच्यावरून आपल्याला तीळ लावायचे आहेत, जरा तीळ मी जास्तच लावते म्हणजे धपाटा हा आपला अगदी चवदार छान असा बनला जातो. आता इथे आपला तयार तर धपाटा झालेलाच आहे. तर बघा, रुमाल आपल्याला अशा प्रकारे उचलायचा आहे आणि तव्यामध्ये पालथा करायचा रुमाल, म्हणजे आपला सहजपणे हा धपाटा सुटला जातो. तर ते तुम्हाला पुढे दाखवतेच.
आता धपाटा आपण भाजून घेऊयात. त्याच्यासाठी गॅस चालू करून तवा ठेवला आहे. तव्यामध्ये आपल्याला सुरुवातीला तेल घालून घ्यायचं आहे आणि बघा रुमाल असा उचलायचा आहे आणि अशा प्रकारे बघा इथे मी कसा टाकलेला आहे. वरून आपल्याला थोडंसं पाणी लावायचं आहे म्हणजे धपाटा हा खाली चिटकला जातो. आता जिथं होलं केलेत म्हणजेच की भोक, तिथं आपल्याला तेल सोडायचं आहे थोडं थोडं, म्हणजे धपाटा आपला छान असा भाजला जातो. आता आपल्याला मध्यम आचेवरती छान खरपूस असा हा धपाटा भाजून घ्यायचा आहे. गॅस फास्ट ठेवायचा नाही, नाहीतर हा आपला धपाटा थोडासा कच्चा राहण्याची शक्यता असते. धपाट्याला लगेच डाग पडले जातील पण आतून मात्र कचकच असा लागेल. धपाटा दोन्ही बाजूने छान सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा, म्हणजे चवीला तो आणखीन छान लागतो. दोन्हीकडं तेल लावायचं. तुम्हाला जर तेल लावलेला आवडत नसेल धपाट्यात, नाही लावला तरीसुद्धा चालेल. वाव, बघू शकता धपाट्यांना आपल्या कलर किती मस्त आलेला आहे. दोन्ही बाजूनी छान असा लालसर कलर आलेला आहे आणि हे धपाटे की नाही आपले छान खरपूस भाजून झाले. आता आपण हे बाहेर काढूयात. तर बघा अशा एखाद्या जाळीवरती काढायचं. स्टीलची जाळी असेल तर अगदीच उत्तम आहे, म्हणजेच ना खालून ते घामेजले जाणार नाहीत. तर आता बाकीचे सुद्धा असेच धपाटे करून घेत आहे. बघा धपाट्यामध्ये काहीच चुकण्यासारखं नाही, अगदी पौष्टिक हेल्दी असे आपले हे धपाटे होतात. फक्त तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, जो धपाट्यासाठी रुमाल वापरणार आहात तो आपल्याला ओला करूनच घ्यायचा आहे. धपाटा जेव्हा तुम्ही तव्यावरती घालता तेव्हा वरून पाणी मारायचं, म्हणजे खाली धपाटा आपला चिटकला जातो. तर हा देखील धपाटा छान असा भाजून घेतला आहे. बघू शकता हे बघण्यावरूनच किती छान दिसत असेल, तितकीच त्याची टेस्टसुद्धा भारी आहे. खरं सांगायला गेलं तर तुम्हाला ह्या शेवग्याच्या शेंगाच्या पालाचं का नाही बरेच असे फायदे सांगितले, पण सहसा हा शेवग्याचा शेंगाचा पाला जो आहे तो आपल्या जेवणामध्ये येत नाहीत, मुलं खात नाहीत किंवा कुठेतरी याचा विसर पडत चाललेला आहे. पण ते आपल्या शरीरासाठी खूप असं फायदेशीर आहे. त्याच्यामुळे आपण कधी तर आपल्या सेवनामध्ये हा पाला घेतला पाहिजे. सकाळी नाश्त्यासाठी असू दे किंवा मुलांना टिफिनला देण्यासाठी असू दे, घाई गडबडीच्या वेळेस तुम्ही जर धपाटे हे करायला घेतला तरीसुद्धा सहजपणे होतात. ह्याच्यामध्ये पूर्वतयारी तुम्हाला काहीच करायला लागत नाही किंवा याच्यामध्ये बिघडण्यासारखं सुद्धा काहीच नाही. तुम्ही सुद्धा हा शेवग्याच्या शेंगाचा पाला वापरून धपाटे करून बघा आणि मग मला कमेंट करून सांगा हे धपाटे किती चवदार झालेत. तुम्ही नेहमीच या पद्धतीत धपाटे करणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी. च्या अगोदर 3 महिने टिकणारी थालीपीठची भाजणी करून त्यापासून थालीपीठं कशी करायची ह्याचा व्हिडिओ अपलोड केलेला होता, पण आज आपण भाजणी न वापरता ही धपाटे केलेले आहेत. अतिशय पौष्टिक शेवग्याच्या पालाचे आज आपण धपाटे केले. ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका, म्हणजे पुढील माझे असे छान व्हिडिओ बघता येतील. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.